सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
आगामी स्थानिक निवडणुकीच्या तोंडावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सांगली जिल्ह्याची दारं उघडताना दिसत आहेत. नुकताच निशिकांत पाटील यांच्या मदतीनं चार माजी आमदार आणि इतर नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांसह नेत्यांची वानवा असणाऱ्या राष्ट्रवादीला आता चांगलेच दिवस येताना दिसत आहेत. मात्र याचा फटका आता महायुतीतील मित्रपक्ष असणाऱ्या भाजपलाच बसताना दिसत आहे. मिरजमध्ये सध्या भाजपला गळती लावण्याचं काम मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांच्यासारख्या शिलेदाराच्या मदतीनं राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडीच करताना दिसत आहेत. विधानसभेच्या तोंडावर महायुतीतील मित्रपक्ष असणाऱ्या भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसनं ग्रामीणचा जिल्हाध्यक्षच फोडला होता. निशिकांत पाटील यांचा प्रवेश घडवून आणत एका दगडात दोन पक्ष्यांची शिकार करण्याचा राजकीय डाव अजित पवार यांनी टाकला होता. त्यात ते यशस्वी झाले होते. निशिकांत पाटील यांनी घड्याळ हाती घेत पक्षाच्या जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे हाती घेतली आणि एक एक पक्षप्रवेश घडवून आणला आहे. काहीच दिवसांपूर्वी चार माजी आमदारांना पक्षात घेत पक्षाची ताकद वाढवली असतानाच आता टाकळीत विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांच्या माध्यमातून भाजपला धक्का दिलाय. नायकवडी यांनी टाकळीच्या सरपंच हिना नदाफ यांना राष्ट्रवादीत घेतलंय. त्यांचा पक्षप्रवेश झाला असून त्यांच्याबरोबर यावेळी सदस्य विमल वाघमारे, पूजा भोसले, रिदा मुजावर यांनी देखील राष्ट्रवादीत प्रवेश केला. यामुळे टाकळीत भाजपला गळती लागल्याचं आता बोललं जात असून मित्रपक्षाच्या आमदारांनाच इथं भगदाड पाडल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी व मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला देखील मोठा धक्का दिलाय. त्यांनी शीतल सोनवणे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीत घेत आपलं पारडं जड करण्याचा प्रयत्न केलाय. तर नव्यानं पक्षात आलेल्या शीतल सोनवणे यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या मिरज शहर महिला अध्यक्षपदी निवड केली आहे. त्यामुळे पक्षवाढीला मदत मिळणार आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.